बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आंतरराष्ट्रीय विश्वात आहे, अमेरिकेत आहे. मध्य अमेरिकेला चक्रीवादळानं जोरदार तडाखा दिलेला आहे. केंटकी, मिसुरी या राज्यामध्ये या चक्रीवादळामुळे एकवीस जणांचा मृत्यू झालाय. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. अनेक राज्यांमध्ये सार्वजनिक पायाभूत सुविधांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. इलिनॉय आणि इंडियाना या राज्यात सुद्धा प्रचंड नुकसान झाल्याची माहिती मिळते. या वादळामुळे घरांचं मोठ्या प्रमाणात खास करून नुकसान झालंय. वीज वाहिन्या तुटलेल्या आहेत आणि मध्य पश्चिम तसंच ग्रेट लेक्स प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणात विनाश झालाय. राजश्री वाघमारे आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. राजश्री, मध्य अमेरिकेला चक्रीवादळानं तडाखा दिलेला आहे, कोणकोणत्या राज्यामध्ये फटका बसलाय?
ऋतुजा, खरं तर ही कालची घटना आहे आणि अमेरिकेमध्ये या वादळामुळे एकवीस जणांचा मृत्यू झालाय. मध्य अमेरिकेत असलेल्या एका भीषण वादळामुळे ही सगळी घटना घडली आहे आणि मिसुरी आणि आग्नेय केंट केंटकीमध्ये ही सगळी घटना घडली, ज्यामध्ये चौदा मृत्यू हे केंटकी प्रदेशात झाले तर सात मृत्यू हे मिसुरीमध्ये झालेले आहेत. आणि या दोन्ही राज्यांसोबतच इलिनॉय आणि इंडियाना या दोन्ही ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान पाहायला मिळतंय. जवळपास जर आपण एकंदरीत आकडा पाहिला तर जवळपास साडेसहा लाख घरांमध्ये सध्या वीज नाहीये आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा फटका बसला जातोय. वीज नाहीये, त्याबरोबरच पाण्याची जी सुविधा असेल ती सुद्धा तिथे पुरव पुरवता येत नाहीये व्यवस्थितपणे आणि सध्या घरांचं नुकसान झाले, त्यामुळे तिथे जी लोकं राहत होती त्यांचं स्थलांतरित सध्या सुरू आहे. आणि एक अशा मीडिया रिपोर्टनुसार एक माहिती समोर येते की हे वादळ आणखीन चालण्याची शक्यता आहे, त्यामुळे पुढील काही आठवडे हे वादळ चालेल आणि याचा जो धोका आहे तो तिथे राहणाऱ्या लोकांना होईल असं म्हटलं जात आहे. आणि त्यासोबतच ही जी प्रणाली आहे, जे चक्रीवादळ आहे ते हळूहळू कमी होत चालले, मात्र इतर ठिकाणी हे वादळ येईल असं म्हटलं जातंय. त्यामुळे नैऋत्य अमेरिकेतल्या दोन कोटीहून अधिक लोकांना ही सगळी अडचण येणार आहे आणि त्याचाच एक पुढची गोष्ट म्हणून त्यामुळे त्यांनी आता पुढचे काही दिवस तरी जिथे वादळ आले तिथल्या काही रहिवाशांना सतर्कतेचा इशारा दिलाय आणि त्यांना दुसऱ्या ठिकाणी सध्या स्थलांतरित केलं जात आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.